नमस्कार बांधवांनो, मी नांदेडमधील एक सामान्य नागरिक. आपण विविध वर्तमानपत्राच्या माध्यमातून नांदेडचं पूर परिस्थितीमुळं झालेलं भयावह चित्र आपण पाहत आहात. वेगवेगळ्या माध्यमांच्या वाहिनीच्या वतीनं, प्रिंट मीडियाच्या माध्यमाच्या वतीनं ही नांदेड जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये पाणी घुसलेलं आहे, पिकांचं संपूर्णपणे नुकसान झालेलं आहे. अशा अनेकविध वर्तमानपत्राच्या बातम्यांची ही माला मी आपल्या समोर दाखवत आहे. हे चित्र म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जवळपास आज घडीला वृद्ध नागरिक सांगत आहेत, तीस ते चाळीस वर्षानंतर एवढी भयावह स्थिती नांदेडमध्ये आणि काही भागात निर्माण झाली आहे. हे दाखवण्याच्या आणि सांगण्याच्या पाठीमागचा माझा केवळ एक उद्देश आहे. लोकमान्य टिळक यांच्या निधनानंतर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी लोकमान्य टिळकांच्या नावाने फंड व्हावा महाराष्ट्राच्या एकंदरीत सामाजिक क्रांतीकरिता एकोणीसशे एकवीस रोजी बालगंधर्व आणि इतर कलावंतांच्या उपस्थितीमध्ये राज्यामध्ये वेगवेगळे नाट्यप्रयोग करण्यात आले आणि त्याकरिता निधी उभारला गेला. मी या गोष्टीकडे पुन्हा एकदा आपल्याला आणू इच्छितो. हीच गरज आज घडीला मराठी कलावंत, महाराष्ट्र राज्यातील अनेक मराठी कलावंत हे आज घडीला कुठं आहेत असा प्रश्न निर्माण झालेला आहे. एकीकडे महाराष्ट्र संपूर्ण जलमय झाला आहे आणि त्याच शेतकरी बांधवांनी सर्वसामान्यांच्या घरात जी आज घडीला नुकसान झालंय त्याच लोकांनी आपल्याला डोक्यावर घेतलं म्हणून आपण सिने कलावंत झालात, नाट्य कलावंत झालात. परंतु आज खरबोपती अरबोपती असाल, आपले अनेक ठिकाणी बंगले सुद्धा असतील, विला सुद्धा असतील, परंतु माझा शेतकरी बांधव, शेतकरी राजा आज जो अतिशय मेथाकुटीला येऊन पडलेला आहे, त्या शेतकरी बांधवांना कुठंतरी आपल्या नाट्य कलावंताच्या, सिने कलावंताच्या तुटपुंजा का होईना मानधनाच्या माध्यमातून ते काही अंशी काय होईना उभारले जातील. इति खरीपाची पिकं सुद्धा देण्यासाठी आपण जर मदत केला तर मदतीचा हात आपला पुढे येईल. काही बोटावर मोजण्या एवढे नाना पाटेकर असतील, मकरंद अनासपुरे असतील, यासारख्या मराठी कलावंतांनी आपल्या संस्थेच्या माध्यमातून काम केलं. ज्या पंजाबामध्ये होत्याचं नव्हतं झालं, पुराणं भयावह त्याही राज्यामध्ये परिस्थिती निर्माण झाली होती, परंतु हिंदीचा सिने कलावंत सोनू सूद यानं स्वतः थेट बांधावर जाऊन आर्थिक मदत केलीच केली, परंतु त्या शेतकरी बांधवांना मनगटाच्या जोरावर उभं राहण्याची ताकद सुद्धा निर्माण करून दिली. माझं मराठी कलावंतांना सुद्धा नम्र आव्हान आहे, विनंती आहे, ज्या पद्धतीने आम्ही आपल्याला डोक्यावर घेतो तसं डोक्यावरून पाडलं सुद्धा आम्ही जाऊ शकतो, असे आम्ही सर्वसामान्य श्रोते, नागरिक, शेतकरी आहोत. त्यामुळं या रीलच्या माध्यमातून, या माझ्या वाक्याच्या माध्यमातून आपल्याला मराठी कलावंतांना जर आवाज जात असेल तर आजच आपण उभं उठावं, उभं राहावं आणि आपल्याला एक एक जिल्हा प्रत्येकाने जर आपण घेतला तर निश्चितपणे महाराष्ट्र पुन्हा एकदा सुजलाम सुफलाम आणि सक्षम होईल. निश्चितपणे मायबाप सरकार तर याकडे मदत करेल, त्यांच्याकडे सुद्धा आमच्या डोळे लागून लागले आहेत, परंतु आपण सुद्धा मराठी सिने कलावंत आहात, आपली पार्श्वभूमी खूप चांगली आहे, त्यामुळे आपण सुद्धा एक मदतीचा हात पुढे करावा आणि महाराष्ट्र राज्य ज्या पद्धतीनं महाराष्ट्र प्रगतीचं राज्य म्हटलं जातं त्या प्रगतीच्या राज्याला आपल्या सुद्धा कलावंतांच्या माध्यमातून ही नवी उभारी मिळली जावी, एवढीच विनंती मी सर्वसामान्य नागरिक नांदेडमधून या ठिकाणी करतो आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.